हजारो मजूर रस्त्यावर भटकतायत. त्यांच्याकडे खायला नाही, घरी जायला साधन नाही. हे मजूर अडकलेले आहेत. ते आपापल्या घरी जिवंतपणे पोहोचतील की नाही याबद्दल त्यांच्या मनात शंका आहे. ते भुकेले, थकेले, निराश आहेत. पण अचानक एक बातमी येते. सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून या प्रकरणाची दखल घेतली. कोणत्याही याचिकेशिवाय न्यायालय आदेश देतं, सरकारने या मजुरांना मदत करा, घरी पोहोचवा. सर्व रेल्वे स्थानक, बस डेपो, किंबहुना गरज वाटली तर विमानतळ उघडा. हे काही चित्रपटातील क्लायमॅक्स नाही, तर 2020च्या कोरोना काळातील खरी घटना आहे. तुम्हाला माहिती आहे का न्यायालयाचा हा Suo Moto अधिकार काय आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या रहस्यमय शक्तीचा खोलात जाऊन अभ्यास करणार आहोत. ही एक अशी पॉवर आहे जी लोकशाहीला मजबूत करते, पण कधी कधी वादही निर्माण करते. शेवटपर्यंत पहा, कारण यात असे किस्से आहेत जे तुम्हाला थरारक अनुभव देतील आणि विचार करायला भाग पाडतील. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला मिस होणार नाही. मित्रांनो, Suo Moto म्हणजे काय? लॅटिन भाषेत Suo Moto म्हणजे स्वतःच्या इच्छेने किंवा स्वतःहून भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला आणि उच्च न्यायालयांना हा अधिकार आहे की ते कोणत्याही याचिकेशिवाय स्वतःहून एखाद्या प्रकरणाची दखल घेऊ शकतात. म्हणजे जर न्यायालयाला वाटलं की कुठे अन्याय होतोय, कायद्याचं उल्लंघन होतंय किंवा जनहिताला धोका आहे, तर ते स्वतः प्रकरण दाखल करू शकतात. हा अधिकार भारतीय संविधानाच्या कलम 32 अर्थात सर्वोच्च न्यायालयासाठी आणि कलम 226 अर्थात उच्च न्यायालयामधून येतो. कलम 32 तर संविधानाचा हृदय म्हणून ओळखलं जातं, जे मूलभूत अधिकारांच्या संरक्षणासाठी आहे. पण हा अधिकार फक्त रिट याचिकांपुरता मर्यादित नाहीये. न्यायालय कलम 142 अंतर्गत पूर्ण न्याय करण्यासाठीही याचा वापर करतं, जे न्यायालयाला अतिरिक्त शक्ती देतं. आता प्रश्न असा आहे, हा अधिकार देण्यामागे काय तर्क आहे? हे समजण्यासाठी आपल्याला मागे जावं लागेल. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश राजवटीत न्यायव्यवस्था कमकुवत होती. लोकांना न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत होता. स्वातंत्र्यानंतर संविधान निर्मित्यांना असं न्यायालय हवं होतं जो स्वतंत्र, शक्तिशाली आणि जनतेच्या हक्कांचा रक्षक असेल. हा तर्क आहे की कधी कधी पीडित व्यक्ती किंवा समूह याचिका दाखल करू शकत नाही, गरिबीमुळे, भीतीमुळे किंवा जागरूकतेच्या अभावामुळे. अशा वेळी न्यायालयाने स्वतः पुढाकार घ्यावा, जेणेकरून न्यायव्यवस्था सक्रिय राहील आणि सरकारी मनमानी रोखता येईल. हा तर्क लोकशाहीच्या मूलभूत तत्वांवर आधारित आहे की न्याय सर्वांसाठी उपलब्ध असावा आणि न्यायालय फक्त रेफरी नाही तर सक्रिय खेळाडू आहे.
1946 ते 1949च्या संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या नेत्यांनी न्यायव्यवस्थेच्या स्वातंत्र्यावर जोर दिला. त्यांनी म्हटलं की संविधानाचा आत्मा म्हणजे न्यायालय, जे मूलभूत अधिकारांचं रक्षण करेल. कलम 32 वर चर्चा करताना आंबेडकर म्हणाले की हे कलम इतकं महत्वाचं आहे की त्याशिवाय संविधान निरर्थक आहे. सभेत सदस्यांनी ब्रिटिश काळातील न्यायव्यवस्थेच्या कमकुवतपणावर टीका केली आणि असं न्यायालय मागितलं जे सरकारला आवर घालू शकेल. जरी Suo Moto हा शब्द थेट नसला तरी कलम 32 आणि 142च्या चर्चेत न्यायालयाच्या अंतर्भूत शक्तींवर भर देण्यात आला. उदाहरणार्थ, पंडित नेहरू आणि इतरांनी म्हटलं की न्यायालयाने जनतेच्या हितासाठी लवचिक असावं. ही चर्चा दाखवते की संविधान निर्मात्यांना असं न्यायालय हवं होतं जो फक्त प्रकरणे ऐकणार नाही, तर अन्याय पाहून स्वतः उभा राहील. मित्रांनो, कल्पना करा की न्यायालयाने हा अधिकार नसता तर किती अन्याय होत राहिले असते. हा अधिकार लोकशाहीला संतुलित ठेवतो, कार्यकारी आणि विधिमंडळाच्या अतिरेकाला रोखतो. तो कमजोर वर्गांना संरक्षण देतो, जसे कैदी, मजूर किंवा पर्यावरण. यामुळे न्यायालय जनतेच्या विश्वासाचा केंद्रबिंदू बनतं. पण हा दोधारी तलवारही आहे. कधी कधी न्यायालय अतिप्रवेश करतं असा आरोप होतो. तरीही त्याचं महत्व असं आहे की तो न्यायव्यवस्थेला जिवंत ठेवतो. चला आता काही ठळक उदाहरणे पाहूया आणि तेही रोमांचक किस्स्यांसह. पहिलं उदाहरण, 2020चा कोरोना काळातील मजूर प्रकरण. लॉकडाऊनमुळे लाखो मजूर शहरात अडकलेले. टीव्हीवर त्यांच्या दुर्दशेच्या बातम्या येत होत्या. काही चालत घरी जात होते, काही भुकेने मरत होते. सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून दखल घेतली. न्यायमूर्ती अशोक भूषण यांच्या खंडपीठाने सरकारला आदेश दिले, मजुरांना अन्न, वाहतूक आणि मदत द्या. या एका निर्णयाने लाखो लोकांचे जीव वाचवले. कल्पना करा, हे मजूर याचिका दाखल करू शकले नसले, पण न्यायालयाने त्यांना न्याय दिला. हा किस्सा दाखवतो की Suo Moto कसा संकटात मदत करतो. दुसरं उदाहरण, 2011चं रामलीला मैदान प्रकरण. बाबा रामदेवच्या योग शिबिरात हजारो लोक झोपलेले असतात. मध्यरात्री पोलीस येतात आणि लाठीचार्ज करतात. अनेक जखमी होतात, एक महिला मरते. बातम्या येताच सर्वोच्च न्यायालयाने Suo Moto दाखल घेतली. न्यायमूर्ती BS Chauhan यांनी पोलिसांच्या क्रूरतेवर टीका केली आणि सरकारला दंड ठोठावला. हा किस्सा थरारक आहे. एका रात्रीच्या घटनेने संपूर्ण देश हादरला आणि न्यायालयाने न्यायाची मशाल पेटवली. तिसरं, 2024चं RG Kar hospital बलात्कार प्रकरण. कोलकात्यात एक डॉक्टर महिलेचा बलात्कार आणि हत्या होते. जनता रस्त्यावर येते, पण तपासात घोटाळे असल्याच्या बातम्या येतात.
सर्वोच्च न्यायालयाने Suo Moto दखल घेतली. मुख्य न्यायमूर्ती DY Chandrachud यांनी समिती नेमली आणि निष्पक्ष तपासाचे आदेश दिले. हा किस्सा दाखवतो की महिलांच्या सुरक्षेसाठी न्यायालय कसं सक्रिय होतं. चौथं उदाहरण पर्यावरणाशी निगडीत. 1980च्या दशकात दिल्लीच्या प्रदूषणावर MSC Mehta यांच्या याचिकेतून सुरू झालेलं प्रकरण, पण नंतर न्यायालयाने Suo Moto अनेकदा दाखल घेतली. उदाहरणार्थ यमुना नदीच्या स्वच्छतेवर न्यायालयाने कारखाने बंद करायला सांगितले, ज्याने लाखो लोकांच्या आरोग्याचे रक्षण केले. हा किस्सा आहे एक लढाईचा, न्यायालय विरुद्ध प्रदूषण. शेवटचं 2020चं प्रशांत भूषण कंटेम्प्ट प्रकरण. वकील प्रशांत भूषण यांनी ट्विटरवर न्यायालयावर टीका केली. न्यायालयाने Suo Moto दखल घेतली आणि त्यांना दोषी ठरवलं. प्रशांत भूषण यांच्या म्हणण्यात तर्क होता, मात्र त्यांच्या टीकेतून न्यायव्यवस्थेचा अपमान झाला म्हणून त्यांना प्रतिकात्मक 1 रुपयाचा दंड करण्यात आला होता. हा किस्सा वादग्रस्त आहे, पण दाखवतो की न्यायालय स्वतःच्या सन्मानासाठीही हा अधिकार वापरतं. मित्रांनो, जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा पुढचा टॉपिक काय. शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओत भेटू. धन्यवाद.